KARAD तालुक्यातील आटके ग्रामपंचायतीच्या वतीने आटके गावात विविध विकास कामाचा धूमधडाका सुरू आहे. आज अखेर 2.5 वर्षाच्या कार्यकाळात ग्रामपंचायतच्या माध्यमातून सहकार्यातून जवळजवळ 22 कोटीच्या वरती गावामधील विकास कामे झालेले आहेत. मे महिन्याच्या अखेरपर्यंत 67 विकास कामे गावामध्ये झाली आहेत. पुढील 2 महिन्यामध्ये अजून 6 नवीन विकास कामाची भूमिपूजने होणार आहेत. एकूणच 73 विकास कामे ग्रामपंचायतच्या पाठपुराव्याने आटके, जाधवमळा, एकोपामळा या ठिकाणी झालेले आहेत आणि येथून पुढे देखील गावच्या सर्वांगीण विकासासाठी आटके ग्रामपंचायत कटिबद्ध राहणार असल्याचा विश्वास आटके येथील ग्रामस्थांच्याकडून व्यक्त केला जातोय. लोकनियुक्त सरपंच रोहिणीताई पाटील, उपसरपंच रमेश जाधव, ग्रामपंचायत विकास अधिकारी चंद्रकांत दाभाडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांचं मोलाचं सहकार्य या विविध विकास कामासाठी लाभले. असलं मुल्ला, KARAD VARTAसाठी.